सीपीआरमध्ये केस पेपर लेखी स्वरूपात देण्याची सुविधा होती. मेडिकल काउन्सिलच्या नियमानुसार वैद्यकीय महाविद्यालयात केस पेपर संगणकावर देणं क्रमप्राप्त होतं, पण अजूनही लेखी स्वरूपातच केस पेपर दिला जात होता. आता सीपीआरमध्ये केस पेपरची नवीन इमारत उभारण्यात आली असून आजपासून या इमारतीमध्ये केस पेपर देण्याला सुरुवात झाली आहे. विशेष म्हणजे आजपासूनच संगणकीय केस पेपर देण्यालाही प्रारंभ झालाय. त्यामुळं हा विभाग आता हायटेक बनलाय.
शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचारासाठी येणाऱ्या रुग्णांना केसपेपर काढूनच उपचार घ्यावे लागतात. सीपीआरमधील अपघात विभागाजवळ केसपेपर विभाग होता, पण आता दुरुस्तीमुळे हा विभाग बंद करून तो जिल्हा शल्यचिकित्सक कार्यालयाजवळ सुरू करण्यात आला होता. त्या ठिकाणी छत नसल्यामुळं रुग्णांना उन्हातच उभं राहावं लागत होतं. आता अपघात विभागाजवळ केसपेपर विभागाची नवीन अद्ययावत इमारत उभारण्यात आली असून त्या ठिकाणी पुरुष आणि महिलांसाठी स्वतंत्र, अपंग आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी स्वतंत्र विभाग तसंच आंतररुग्णांसाठी स्वतंत्र विभाग तयार करण्यात आलाय. एकूण 5 खिडक्यांद्वारे रुग्णांना केसपेपर मिळण्याची सुविधा निर्माण झाली आहे. विशेष म्हणजे आजपासूनच हा विभाग सुरू झाला असून या विभागात आता संगणकीय केसपेपर काढण्याची सोय सुरू झाली आहे. यापूर्वी लेखी स्वरूपातील केसपेपर दिले जायचे, त्यामुळं केस पेपरवर नाव लिहिणं, रजिस्टरमध्ये ते उतरवणं, केस पेपरचे पैसे घेण्यासाठी पावती देणं या सर्व प्रक्रियेसाठी किमान 5 ते 6 मिनिटांचा वेळ लागत होता. मात्र आता संगणकावर आधारित केस पेपर निघत असल्यानं कमी वेळामध्ये केस पेपर निघणार असून रुग्णांना रांगेत तिष्ठत बसावं लागणार नाही. नव्या संगणकीय केस पेपरमध्ये नाव, मोबाईल नंबर, वय आणि पत्ता हा कॉलम भरले की लगेच प्रिंट मिळणार आहे. त्या प्रिंटवरच केस पेपरचे पैसेही त्यामध्ये नमूद केले असल्यामुळं स्वतंत्र पावती करावी लागणार नाही. नवीन केस पेपर विभागासमोर अजून शेड उभारलं नसल्यामुळं सध्या तरी रुग्णांना उन्हातच रांगेत उभं राहावं लागणार आहे. केस पेपर काढण्यासाठी आधार कार्ड आणि सुरू असलेला मोबाईल नंबर देणं बंधनकारक आहे.